नमस्कार मित्रांनो, ALL THE BEST या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, राज्यातील शिक्षक कर्मचाऱ्यांसाठी आताच्या क्षणाची अतिशय महत्त्वाची व सर्वात मोठी अशी बातमी आहे, कारण की शासनाकडून अत्यंत महत्त्वाचा असा निर्णय शिक्षक कर्मचाऱ्यांसाठी घेण्यात आलेला आहे आणि याची तातडीने अंमलबजावणी करण्यासंदर्भात पत्र देखील निर्गमित झालेलं आहे. तर काय निर्णय आहे सविस्तर पाहूया. तत्पूर्वी आपल्याला ही माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, तसेच नवनवीन अपडेट्ससाठी ALL THE BEST या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला पाहूयात. महाराष्ट्र शासनाच्या ग्रामविकास विभागाचं हे पत्र आहे, दिनांक नऊ एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी. प्रति माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद सर्व दोन, मे विन्सिस I T services private limited, Pune. विषय सन दोन हजार पंचवीसची जिल्हांतर्गत बदली प्रक्रिया विहित वेळापत्रकानुसार पूर्ण करण्याबाबत. संदर्भ या ठिकाणी शासन सम क्रमांक दिनांक सात अकरा दोन हजार चोवीस रोजीचे पत्र याचा देण्यात आलेलं आहे. महोदय, उपरोक्त विषयाबाबत संदर्भाधीन शासन समक्रमांक दिनांक सात अकरा दोन हजार रो चोवीस रोजीच्या पत्रान्वये जिल्हा परिषद शिक्षकांच्या जिल्हांतर्गत बदल्यांबाबतचे वेळापत्रक घोषित करण्यात आलेले आहे. सदर वेळापत्रक माननीय उच्च न्यायालय नागपूर यांनी अवमान याचिका क्रमांक दोनशे सोळा ऑब्लिक दोन हजार चोवीसमध्ये दिलेल्या निर्देशानुसार घोषित करण्यात आले असून त्यानुसार जिल्हांतर्गत बदली प्रक्रिया राबविण्याबाबत कालबद्ध कार्यक्रम तयार करण्यात आला आहे. त्यामुळे प्रधान सचिव ग्रामविकास यांनी या विषयाबाबत दिनांक चार चार दोन हजार पंचवीस रोजी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे झालेल्या बैठकीमध्ये जिल्हा परिषद शिक्षकांची जिल्हांतर्गत बदली प्रक्रिया निश्चित केलेल्या वेळापत्रकानुसार पूर्ण करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. त्यानुसार विहित वेळेमध्ये कार्यवाही पूर्ण करण्याची आपणास विनंती आहे. माननीय ज्योत्सना अर्जुन, कक्ष अधिकारी, महाराष्ट्र शासन यांच्या स्वाक्षरीने हे पत्र काढण्यात आलेलं आहे.